तू 8 वर्षापासून आमदार आहे, त्यात दोनदा कॅबिनेट मंत्री आहे, दोन वेळेस पालकमंत्री आहे. मग आमच्या उजनीचं पाणी आजपर्यंत तुला मतदारसंघात जर आणता आलं नाही तर तू काही झक मारायला कॅबिनेट मंत्री झाला का बाबा? नुसतं हेच नाही, MSEBचा मुद्दा, तू 8 वर्ष आमदार आहेस, 2 वेळेस कॅबिनेट मंत्री आहेस, 2 वेळेस पालकमंत्री आहेस, मग एक तरी 33 केव्ही तुझ्याकडून का मतदारसंघात झालं नाही? एक 33 केव्ही जर तुला होत नसेल तर काय झक मारायला कॅबिनेट मंत्री झाला का तू? तलावाचं तसंच, एक तलाव तरी आपल्या मतदारसंघामध्ये आजपर्यंत केलेला नाही. तू दोन दोन वेळेस आमदार आहेस, 8 वर्ष सत्तेत आहेस, दोनदा कॅबिनेट मंत्री आहे, असं असून सुद्धा तुझ्याकडून एक तलाव होत नसेल तर कशाला झक मारायला तिथं आमदार झाला का बाबा तू? आम्हाला खालच्या